नमस्कार, News Tapu मध्ये मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. साऊथ चित्रपटसृष्टीमध्ये अभिनय करणारे अभिनेते एका विशिष्ट प्रसिद्धी झोतात आल्यानंतर राजकारणात प्रवेश करतात. हा साऊथ किंवा दक्षिणेतला इतिहास. mgr असतील, NTR असतील, chiranjeevi असतील, Pawan Kalyan असतील किंवा अलीकडे Kamal Hasan असतील, दाक्षिणात्य अभिनेते आपल्या चित्रपटाच्या यशस्वी कारकिर्दीनंतर एकतर स्वतंत्र पक्ष काढतात किंवा एखाद्या पक्षाकडून ते निवडणूक लढवतात. साऊथ अर्थात दक्षिणेत तयार होणाऱ्या चित्रपट शैलीमुळे म्हणूयात किंवा वेगळ्या धाटणीचे चित्रपट बनवण्यामुळे म्हणूयात, तिथले अभिनेते प्रेक्षकांवर अर्थात जनतेवर एक प्रकारचं गारूड निर्माण करतात आणि त्याचा राजकीय फायदा घेतात असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. thalapathi Vijay, thalapathi म्हणजेच सेनापती असा त्याचा अर्थ. विजयनं आपल्या नवीन पक्षाची घोषणा केल्याचं वृत्त आलं आहे. या वृत्तानं त्याच्या चाहत्यांमध्ये आनंदाची लहर पसरली आहे. Tamilaga Vettri Kazhgam या नावाच्या पक्षाची घोषणा त्यानं केली आहे. तामिळनाडू किंवा तमिळ चित्रपटसृष्टीत rajnikant हे देखील मागच्या काळात राजकारणात उतरणार अशी चर्चा होती. त्यानंतर Kamal Hasan यांनी मक्कल निधी मय्यम या नावाचा स्वतःचा पक्ष काढला आणि आता विजयनं विजय स्वतःचा पक्ष काढतोय या चर्चा होत्या. अगोदर असं वाटायचं की फक्त राजकीय चर्चा असाव्यात, पण ऐन लोकसभेच्या तोंडावर त्यानं स्वतःच्या पक्षाची घोषणा केली. त्यामुळे तामिळनाडूच्या राजकारणात निश्चितच फरक पडणार आहे आणि त्याची प्रसिद्धी पाहता तो राजकारणात यशस्वी सुद्धा होऊ शकतो. खरं म्हणजे तामिळनाडू या राज्याची परंपरा, तिथल्या राजकारणाची परंपरा जर आपण पाहिली तर mgr हे चित्रपटसृष्टीतून राजकारणात गेले आणि पुढे मुख्यमंत्री झाले. Jayalalithaa या सुद्धा अभिनय करत करतच राजकारणात उतरल्या आणि तामिळनाडूच्या मुख्यमंत्री झाल्या. त्यामुळे कदाचित तिथले अभिनेते प्रसिद्धी झोतात आले की राजकारणात उतरतात हे आपल्याला पुन्हा एकदा पाहायला मिळालं. विजयचा पक्ष तामिळनाडूमध्ये आता किती यशस्वी होतो हे येणारा काळच ठरवेल, पण साऊथच्या राजकारणांवर अभिनेत्यांचा प्रचंड प्रभाव आहे हे पुन्हा एकदा पाहायला मिळालं. साऊथचे सुपरस्टार अभिनेते rajnikant यांना सुद्धा 2019 मध्ये राजकारणात खेचण्याचा प्रयत्न झाला. ते सुद्धा आता पक्ष काढतील आणि लोकसभा लढवतील असं आपल्याला वाटत होतं, पण त्यांनी नम्रपणानं निवडणूक लढवण्यासाठी नकार दिला. Kamal Hasan यांची भूमिका देखील तामिळनाडूच्या राजकारणात महत्त्वाची आणि प्रभावी आहे. त्यांचा पक्ष सुद्धा तिथल्या विचारसरणीचा होता. आता मात्र राजकारणातून काहीच बाजूला झाल्याचं आपण त्यांना पाहतो आहोत. विजय आता नेमकी कोणती भूमिका घेतो किंवा त्याचा पक्ष उजवीकडे झुकतो की डावीकडे झुकतो हे पाहणं सगळ्यांसाठीच महत्त्वाचं आहे. दरम्यान 2024च्या लोकसभा निवडणूक आपण किंवा आपला पक्ष लढवणार नाही किंवा पक्षाकडून कुठल्याही दुसऱ्या पक्षाला 2024च्या निवडणुकीमध्ये सपोर्ट करणार नाहीत असं पक्षांकडून त्याच्या सांगण्यात आलं. मात्र 2026च्या विधानसभा निवडणुका, विशेष म्हणजे तामिळनाडूमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये पक्ष उमेदवार उभा करणार असं संबंधित वृत्तामध्ये सांगण्यात आलं आहे.
आपण दाक्षिणात्य राज्यातला जर विचार केला तर आंध्र प्रदेश असेल, तेलंगणा असेल, तमिळनाडू असेल किंवा केरळ असेल, राजकारणात उतरणाऱ्या अभिनेत्यांची संख्या मोठी असते. राजकारण्यांचा मुलगा राजकारणात उतरतो हे जितकं सहज असतं तितकंच अभिनेता हा साऊथच्या राजकारणात उतरतो हे आपण पाहतो. एका विशिष्ट टप्प्यावर ते राजकारणात प्रवेश करतातच असं सर्वसामान्यांकडून बोललं जातं. दक्षिणेतील राजकारण हे विशेषतः तिथली संस्कृती, तिथली भाषा, तिथल्या प्रथा याच्याशी जास्त निगडीत असतं. आपण दक्षिणेतला चित्रपट जर पाहिला तर तो अशाच त्यांच्या संस्कृतीशी निगडीत कथेवर आधारित असतो आणि चित्रपटातली भूमिका म्हणजे चित्रपटातलं कॅरेक्टर, अभिनेत्याची त्या भूमिका ही अन्यायावर मात करणारी असते, म्हणूनच तिथं ते लोकप्रिय अभिनेते म्हणून लोकप्रिय असतात. विजयच्या आजपर्यंतच्या भूमिका आणि त्याची चित्रपटाची निवड ही तमिळ चित्रपटसृष्टीमध्ये तिथल्या रसिकांनी डोक्यावर घेतलेली. त्यामुळेच विजय हा तामिळनाडूमध्ये rajnikant यांच्या खालोखाल लोकप्रिय आहे आणि याच लोकप्रियतेचा फायदा आता विजय राजकारणात घेणार आहे. येणाऱ्या काळात विजय राजकीय पुढारी म्हणून वागणं म्हणजे विजयचं राजकीय पुढारी म्हणून वागणं किंवा अभिनेता म्हणून वागणं या दोन्ही भूमिका आपल्याला चित्रपटात अर्थातच पडद्यावर आणि प्रत्यक्षात पाहायला मिळणार आहेत.